श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करून मी सुरुवात करते. आपल्याला जीवनात पैशाची गरज ही अतिशय भासत असते. जेवढी गरज पैशाची असते तेवढी कुठल्याही गोष्टीची भासत नाही. म्हणून प्रत्येक प्रत्येकजण हा पैसे मिळवण्यासाठी कष्ट करत असतो. सगळ्यांना असं वाटत असतं की आपले घर हे धनधान्यांना भरून जावं, भरपूर संपत्ती यावी. महत्त्वाचे म्हणजे आपल्याला प्रामाणिकपणे कष्ट हे महत्त्वाचे आहे. कष्टाला आपलं आपण जे कष्ट करतो त्या कष्टाला फळ देण्याचे काम जे आहे ते आपण ज्या प्रक देवांच्या काही सेवा करत असतो, काही पारायणे करत असतो किंवा काही जप करत असतो त्याच्यामुळे होत असते. काय होते ना, रात्रंदिवस आपण कष्ट करतो तरीसुद्धा आपल्याजवळ आलेला पैसा टिकत नाही. तर आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे त्यामुळे आपल्याला आपल्या घ घरामध्ये येणारी जी लक्ष्मी आहे, जो पैसा आहे तो टिक टिकून राहील व पैशाची जी आवक आहे तीही वाढेल. पूर्वीच्या काळी काय होतं, कवड्या कवड्यांचा वापर केला जायचा. कवड्या ह्या गोष्टी शक्यतो सगळ्यांनाच माहीत असतात. आपल्याला देवीच्या गळ्यामध्ये कवड्याची माळ असते, ही पांढऱ्या कवड्या असतात, त्याला कवडी असं म्हटलं जातं. कवडी ही समुद्रातून तयार झालेली आहे. कवडी ही माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. कवडीमध्ये असं म्हटलं जातं की कवडीमध्ये माता लक्ष्मीचा वाप वास असतो. कवडी ही माता लक्ष्मीला आकर्षित करून घेत असते. ज्याप्रमाणे आपण माता लक्ष्मीची पूजा केली की आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते, घर धनधान्याने भरून जाते, आपली संपत्ती वाढते, पैशात होते. त्याचप्रमाणे आपण जर कवडीचे पूजन केले आणि आपण कवडी म्हणजे कवडीवर सेवा केली आणि ती कवडी आपल्या घरामध्ये ठेवली तर आपल्यालाही आपल्या म्हणजे घरामध्ये पैशाची आवक वाढणार आहे. नंतर पैसा हा स्थिर राहणार आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, पूजेचे जे साहित्य मिळतं त्या दुकानातून आपल्याला पाच कवड्या आणायच्या आहे. नंतर म्हणजे जिथे आपल्याला देवाचं सामान मिळतं त्या दुकानात तुम्हाला मिळून जाईल. पिवळ्या रंगाची कवडीसुद्धा मिळते. समजा ती नाही मिळाली तर पांढऱ्या रंगाची कवडी आणायची आहे. समजा तुम्हाला पांढरी कवडी मिळाली असेल तर काय करायचं, हळदीचं पाणी करायचं आणि रात्रभर त्या पाण्यामध्ये त्या कवड्या भिजवून ठेवायच्या, म्हणजे त्या पिवळ्या होतात. नंतर दुसऱ्या दिवशी त्या कवड्या स्वच्छ पुसून घ्यायच्या. एका प्लेटमध्ये म्हणजे एक किंवा एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये ते आपल्याला देवघरात त्या कवड्या आपल्याला ठेवायच्या आहेत. नंतर त्या कवड्यांना हळद कुंकू व्हायचं आहे, गंध अक्षदा व्हायचं, दिव्याने त्याला ओवाळायचं व त्या कवड्यांवर ओम श्री महालक्ष्मी देवे नमः किंवा ओम श्रीम नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. म्हणून झाल्यावर त्या कवडा म्हणजे हात ठेवायचा त्या कवड्यांवर आणि ह्या मंत्राचा जप करायचा. नंतर आपलं हे जप म्हणून झाल्यावर त्या केवढा एक कवड्या ज्या आहेत त्या एका लाल कपड्यामध्ये आपल्याला बांधायच्या आहेत. ते जे पुरचुंडी आहे ते आपण तिजोरीत ठेवून द्यायचे आहे. किंवा आपले समजा दुकान असेल, कुठल्याही प्रकारचा व्यवसाय असेल, तिथे जिथं आपण त्या दुकानात जिथे आपण पैसा ठेवतो तिथे आपण त्या कवड्या आहेत त्या त्या ती जी लाल पोटली आहे ती आपल्याला ठेवायची आहे. कवडीमध्ये धनसंपत्ती खेचून घेण्याची शक्ती आहे. कवडी हे प्रत्येकाने घरात ठेवलीच पाहिजे. तिजोरीमध्ये ठेवा, तुमच्या पाकिटात ठेवा, कुठेही ठेवा. कवड्यांवर लक्ष्मी मंत्राची सेवा करा व मग तिचा वापर करा. मग पहा तुम्हाला किती छान अनुभव येतो. कवडी नुसतं तिजोरीत ठेवली तर काही काम केलं नाही तर तसं चालेल का, पैसा वाढेल का? तर तसं नाही करायचं. आपल्याला पैसे मिळवण्यासाठी कष्ट हे करावेच लागणार आहे. आपल्याला कष्ट देण्याचे, कष्ट आपण जे करत असतो त्याला फळ देण्याचे काम हे अशा प्रकारचे छोटे छोटे उपाय करत असतात. येणारा पैसा हा टिकून राहतो, पैशाची आवक वाढते, परिणामी तुम्ही श्रीमंत बनता. तर नक्की करून पहा, शंभर टक्के तुमच्या येणाऱ्या पैशामध्ये वाढ होईल, पैसे येण्याच्या वाटा तुमच्या खुला होतील. कवड्यांना कुठले म्हणजे कुठल्या ना कुठल्या मार्गाने समजा तुमचा पैसा जात असेल तर तो जाणं बंद होईल. वेगवेगळ्या मार्गाने पैसा घरात येणं चालू होईल. कारण कवडी ही लक्ष्मीला आकर्षित करू करून घेणारी वस्तू आहे. तर नक्की परून करून पहा, तुम्हाला खूप छान रिझल्ट मिळतील. नमस्कार.